नमस्कार. आता नाना हे घरी आलेले असतात, सगळेच आनंदात असतात. आनंदात असताना सुद्धा जानकीला असं वाईट वाटत असतं की नाना कोर्टात का खोटं बोलले. नानांना तर जिन्यावरून मी ढकललं नव्हतं, त्यांना ढकलणारी व्यक्ती ही ऐश्वर्या होती. मग ऐश्वर्याचं नाव नानांनी का नाही घेतलं? आणि ऐश्वर्या जोपर्यंत आपल्या घरामध्ये आहे ना तोपर्यंत आपल्या घरातलं वाईटच होणार आहे. आपल्या घराचं जर वाईट व्हायचं नसेल तर या ऐश्वर्याला आता घराबाहेर काढणं गरजेचं आहे असं ऐ जानकीला वाटत असतं. त्यामुळे जानकी आता सारखा तोच विचार करत असते. आता ऋषिकेश आलेला असतो, त्यामुळे जानकी खूपच खुश झालेली असते. पण ऋषिकेश येऊन सुद्धा जानकीच्या डोक्यात सारखं तेच असतं की ऐश्वर्याने हे सगळं घडवून आणलेलं आहे आणि ती आता सुखासमाधान जर आपल्या घरात राहणार असेल तर आपल्या घराला लागलेली ही मोठी कीड आहे, हिला आता मुळासकट काढून टाकली पाहिजे असं जानकीला वाटत असतं. आता जानकी नानांकडे जाते आणि नानांना म्हणते, नाना मला ना तुमच्याजवळ बोलायचं आहे. नाना म्हणतात, बोल ना बाळ जानकी, काय प्रॉब्लेम आहे? त्यावर आता जानकी म्हणते, नाना मला सांगा, तुम्हाला जिन्यावरून मी ढकललं नव्हतं, मग तुम्हाला जिन्यावरून नेमकं ढकललं कोणी होतं? त्यावर नाना म्हणतात, जाऊ दे ना, सोडतो विषय आता. मला असं वाटलं होतं ज्या कोणी मला जिन्यावरून ढकललंय ती व्यक्ती माझ्यासमोर येऊन माफी मागेल, पण तिने तसं न करता उलट तीच माझ्यावर रागात असल्यासारखं दिसते, उलटी ती रागावलेली आहे. आता जानकी म्हणते, ती म्हणजे नेमकी कोण आहे? ती व्यक्तीचं नाव मला तुमच्या तोंडून ऐकायचं आहे नाना. नाना अहो तुम्हाला माहिती आहे का, हे सगळं ऐश्वर्याने केलंय हे मला माहिती आहे, पण मला तुमच्या तोंडून ऐकलं तरच आणखी ठाम विश्वास होईल आणि तसा मी ऐश्वर्यावर ॲक्शन घेऊ शकते. नाना अहो ऐश्वर्याने तुम्हाला जिन्यावरून ढकललं, आम्हाला घराबाहेर काढलं आणि एवढा सगळं घरात केलं आणि आपली कंपनीसुद्धा विकायला लावली होती आणि आपली सगळी कंपनी बुडीत घालवून आपलं घरसुद्धा गहाण ठेवलं होतं आणि ते घरसुद्धा जाणार होतं. आपण रस्त्यावर येणार होतो नाना, पण त्यातून आपण सावरलो. एवढं सगळं होऊन सुद्धा तिने तुम्हाला किडनॅप केलं, तुम्हाला मारण्याचा प्रयत्न झाला, त्यानंतर आता ते सगळा आळ हा ऋषिकेशवर घेतला गेला. नाना जर तुम्ही खरं नाही सांगितलं तर मोठा गोंधळ होईल. त्यावेळी नाना म्हणतात, होय मला जिन्यावरून ऐश्वर्याने ढकललं होतं. आता जानकी उसळते. जानकी तडक ऋषिकेशकडे जाते आणि ऋषिकेशला सांगते, ऐश्वर्यानेच नानांना जिन्यावरून ढकललं होतं. आता सगळ्यांसमोर जानकी ते सिद्ध करते. नाना सुद्धा हा बोलतात. आता जानकी ऐश्वर्याचा हात पकडते आणि ऋषिकेशला म्हणते, ती साडी चोळी घ्या आणि चला. आता ऐश्वर्याला जानकी घराबाहेर खेचत आणत असते. ऐश्वर्या जायला तयार नसते. जानकी म्हणते, चल चल, संपले तुझे दिवस इथले, आता तुला या घरात एकही मिनिट थांबायला कोणी सांगणार नाही. आत्ताच्या आत्ता चल ह्या घरातून. आणि आता जानकी आणि ऋषिकेश हे ऐश्वर्याला घेऊन आता सयाजीच्या घराकडे आलेले असतात आणि सयाजीची बेल वाजवतात. सयाजी घराचा दार खोलतो. घराचं दार खोलतात जानकी आता ऐश्वर्याला धक्का देते आणि ऐश्वर्या जाऊन आता सयाजीच्या हाताजवळ जाऊन उभी राहते. आता जानकी म्हणते, ही घ्या, ही तुमची मुलगी, ही तुमची लाडाची मुलगी, आमच्या घराला लागलेली कीड होती कीड. तुम्हाला माहिती आहे सयाजी काका, अहो हिने काय काय केलंय आणि हिच्या काही करण्यामध्ये साक्षीदार तुम्ही पण आहात. तुम्ही पण तिला प्रत्येक वेळेला साथ दिलेली आहे. अहो सयाजी काका, मुलीला चांगल्या वाईट वळणावर आणायचं सोडून तुम्ही वाईट वळणावर नेलीत. आता ही तुमची मुलगी तुमच्या ताब्यात घ्या आणि एक गोष्ट लक्षात घ्या, आम्ही तुझी पाठवणी ही केवळ साडी आणि चोळीनी करत आहोत आणि जर काही आणखी वाईट केलं आमच्या घरासंदर्भात तर आम्ही हिची पाठवणूक केवळ आणि केवळ तुरुंगात करू. एक गोष्ट लक्षात घ्या. असं बोलून आता जानकी आणि ऋषिकेश तिथनं निघतात. सयाजीला आता मोठा धक्का बसलेला असतो, कारण त्याची लेक चक्क आता त्याच्या घरी आलेली असते. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.